देख रहे हैं अब तक news channel.
Unique Academy Computer and Coaching Classes, जहां नर्सरी और जूनियर सीनियर केजी क्लासेस से लेकर ग्यारहवीं और बारहवीं जमातों के लिए कोचिंग क्लासेस जारी हैं। यूनिक एकेडमी में ऑडियो और वीडियो स्क्रीन का इंतजाम भी किया गया है. पांचवी, छठी, सातवीं और आठवीं जमात की स्पेशल क्लासेस भी जारी हैं. उर्दू, इंग्लिश, मराठी और मैथ्स की बेसिक क्लासेस भी जारी हैं. लड़कियों के लिए बिल्कुल सेपरेट क्लासरूम. यूनिक एकेडमी में अपने बच्चों का एडमिशन करवाएं. हमारा पता याद रखिए, शहीद अब्दुल हमीद कुसुम्बा रोड, निहाल नगर पुलिस स्टेशन के सामने, मालेगांव.
नमस्कार. तालुक्यातील माझ्या मायबाप जनतेचं, मतदार राजांचं आणि ह्या निवडणुकीमध्ये माझ्यासोबत रात्रंदिवस झटणाऱ्या, धावपळ करणाऱ्या माझ्या सहकाऱ्यांचं आणि हितचिंतकांचं, मित्रांचं मी मनापासून आभार मानतो. या चुरशीच्या अटीतटीच्या निवडणुकीमध्ये आपण जी धावपळ केली, जो उत्साह दाखवला, जो जल्लोष दाखवला, जे सहकार्य केलं, हे निश्चितपणाने कौतुकास्पद आहे आणि अविस्मरणीय आहे. मी कदापि विसरू शकत नाही. महाराष्ट्रातील व तालुक्यातील निवडणुका ज्या पद्धतीने हाताळल्या गेली, जे निकाल समोर आले, हे निश्चितपणाने आश्चर्यकारक आणि मोठे धक्कादायक आहे. मोठी गडबड आणि घोटाळा ईव्हीएम मशीनमध्ये झालेला सदृश्य दर्शनी दिसून येतो. फेरीतील लीड, बूथवरचं मतदान हे संशयास्पद आहे. त्यामुळे आपला हा पराभव नाही, हा ईव्हीएम मशीनचा विजय आहे. आपला नैतिक पराभव नाही आणि समोरच्यांचाही नैतिक विजय नाही, असं मी या ठिकाणी नमूद करतो. या संदर्भात तुम्ही जी मला साथ दिली एक महिनाभर, या सगळ्या सहकार्य करणाऱ्या हितचिंतकांचं, मित्रांचं, सहकार्यांचं यांचे आभार मानण्यासाठी आभार मेळावा मानणार लावणार आहे, घेणार आहे. आणि ते आभार मेळावा घेऊन आपण केलेल्या मदतीतनं मी कधी ऋणमुक्त होऊ शकत नाही. पण आपण जी मदत केली ती माझ्या माझ्या स्मरणात आहे, माझ्या हृदयस्पर्शी आहे. ते केलेल्या मदतीचं कुठेतरी व्यक्त आभार व्यक्त व्हावे, तो ममतभाव ठेवण्यासाठी मी लवकरच एक मेळावा घेणार आहे, आभार मेळावा. ज्या मेळाव्याची तारीख लवकरच ठरेल, ती तारीख आपल्यापर्यंत पोहोचवली जाईल व्हॉट्सअपद्वारे, त्याच्यानंतर प्रत्यक्ष ऑफिसमधून फोन करून त्या मेळाव्या आणि याला अशी अपेक्षा करतो. पुन्हा हा जय पराजय हा दुय्यम भाग आहे. हा विजयी पचवता आला पाहिजे, पराजयही पचवता आला पाहिजे. आपण गावामध्ये कोणी गुलाल टाकला, कोणी आडवं तिडवं बोललं तर त्याकडे दुर्लक्ष करा, संयम ठेवा, गावामध्ये शांतता ठेवा. एवढंच मी आपल्याला नम्रपणाने विनंती करेल. शांतता ठेवेल अशी अपेक्षा करतो आणि लवकरच आपल्या मेळा आभार मेळाव्याची तारीख आपल्यापर्यंत पोहोचवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मालेगाव.